उपमुख्यमंत्री अजित पवारांनी माजी मंत्री धनंजय मुंडेंना दिलेल्या क्लीन चिटची बीड जिल्हा डीपीडीसी अंतर्गत करण्यात आलेल्या कामांमध्ये कोणताही घोटाळा झालेला नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. आणि बीड जिल्ह्यांमधील डीपीडीसी कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलेला होता. तत्कालीन पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा धस यांनी केली, पण अजित पवार यांनी धस यांचे आरोप फेटाळून लावताना धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली आहे.
त्याचा अहवाल माझ्याकडे आलेला आहे. त्यामध्ये त्यांना जो अधिकार होता डी पी सीला, हे साक्षीदार आहे, त्यांनी पण ते वाचलं. त्या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांनी इलेक्शनच्या आधी ज्या मान्यता दिल्या होत्या, आमचा जी आरच आहे का हो?
Yes sir.
तो जी आरच होता, त्यामुळं त्यांनी ते दाखवलं आणि तो तशा पद्धतीनं तो खर्च त्यांनी त्या ठिकाणी केलेला.
आणि या संदर्भात भाष्य केलेलं आहे पंकजा मुंडे यांनी. बीड जिल्ह्याला कुणाची दृष्ट लागू देणार नाही, बीडमधील कार्यक्रमामध्ये मंत्री पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय. बीड जिल्हा जातपात मानणारा नाही असं सुद्धा पंकजा मुंडे म्हणतायत. आणि यावेळी अजित पवार यांनी देखील आपण सर्वांनी मिळून पूर्वी असलेला बीड जिल्हा घडवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत असं म्हटलेलं आहे.
जात पात धर्म मानणारा हा जिल्हा नाही, त्यांनी सगळ्या जातीचे खासदार दिलेले आहेत, त्या जिल्ह्याने सगळ्या जातीचे आमदार दिलेले आहेत. या जिल्ह्याच्या या सौंदर्याला दृष्ट लावण्याचं काम कोणी करत आहे, पण ही दृष्ट लागणार नाही, कारण दादा तर आहेच आहे, पण मी तर कशी आहे तुम्हाला माहिती आहे, मी आहेच आणि मी कोणालाही चुकीचं काम करू देणार नाही.
पुन्हा एकदा नव्या उभारीनं आपण सगळेजण जो आपला पहिला नावलौकिक मग स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या काळातला होता, आमच्या विमलताई मुंदडांच्या काळातला होता, आमच्या केशर काकू क्षीरसागरांच्या काळातला होता, तशा पद्धतीचा तो नावलौकिक तो ते दिवस पुन्हा निर्माण करण्याचं काम आपण सगळेजण मिळून करूया. मी पण पालकमंत्री या नात्यामध्ये या नात्याने मी कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, हा विश्वास पण त्या सगळ्यांच्या साक्षीने मी आपल्याला देऊ इच्छितो.